वंदनीय ताई आपटे महिला विकास प्रतिष्ठानची विश्वस्त आणि सचिव आहे.
नाव सांगितलं.
जयश्री शिंदे.
आम्हाला माहिती आहे पण ते
नमस्कार, मी अर्चना राजेंद्र काटे, वंदनीय ताई आपटे महिला विकास प्रतिष्ठानची विश्वस्त आणि उद्योग प्रमुख.
मी मुरलीधर गोविंद जगदाळे, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे.
मी संदीप पानसरे, तळेगाव दाभाडे वृक्ष प्राधिकरण समिती 10 वर्ष, त्याचबरोबर सहयोग फाउंडेशन तळेगाव दाभाडेचे संस्थापक अध्यक्ष, त्याचबरोबर आपल्या वृक्ष राजपत्रित पथविक्रेता समितीचा सदस्य, तळेगाव दाभाडे नगर परिषद आणि मावळ विकास कामगार कल्याण मंडळाचा संस्थापक अध्यक्ष या ठिकाणी आहे.
नमस्कार, मी राजेंद्र जगताप, दैनिक केसरी पत्रकार.
सोनभाऊ गोपाळे गुरुजी, नूतन महाराष्ट्र विद्याप्रसारक मंडळाचा सल्लागार.
मी Aniket Chandrakant Begade, school bus association Maval अध्यक्ष.
नमस्कार, मी सदाशिव वसंत भोसले, स्कूल बस असोसिएशन खजिनदार.
मी उमेश मारुती फुगे, स्कूल बस असोसिएशनचा मार्गदर्शक.
नमस्कार, मी शशिकांत पंढरीनाथ आगळे, जय संघर्ष वाहन चालक मालक संघटनेचा सल्लागार.
नमस्कार, जय भवानी रिक्षा संघटनेचा मी अध्यक्ष, शुभम काँग्रेस.
नमस्कार, विलास सदाशिव घोरपे, सेवानिवृत्त संघटना. आम्ही मुख्यतः आई वडील गेल्यानंतर अपंग मुलगी, विधवा मुलगी किंवा डिसेबल मुलगा मुलगी यांना पेन्शन मिळवून देण्याचं काम मी करतो. सेक्रेटरी.
मी राजेंद्र पंडित महाळसकर, मी सेवाना संघटनेमध्ये सदस्यपणे आणि खरेदीदारपदी पण.
नमस्कार, मी दुखोबाई रामचंद्र गाडे, संस्थेचे अध्यक्ष.
नमस्कार, मी शांताराम शंकर सेवानिवृत्त संघटनेचे काम करतो. सर्वांना सप्रेम नमस्कार. आज संतोषजींनी जो आगळा वेगळा उपक्रम सादर केला, प्रथम मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. मी विठ्ठल शंकरराव कांबळे, ज्येष्ठ नागरिक मित्रमंडळाचा गेल्या 14 वर्षापासून का मंडळामध्ये सक्रिय कार्यकर्ता आहे. गेल्या 2 वर्षापूर्वी अध्यक्ष म्हणून काम केलं, आता उपाध्यक्ष म्हणून आहे. आणि आपल्या मावळ तालुक्यामध्ये ज्या 24 ज्येष्ठ नागरिक संघ आहेत त्यामध्ये आपल्या दादा दादी पार्कमधील ज्येष्ठ नागरिक संघ सर्वात 1 नंबरचा आपण करण्यासाठी काम केलेलं आहे. धन्यवाद.
मी पोपट गणपतराव भेगडे, राहणार तळेगाव दाभाडे. मी मावळ तालुका रेल्वे प्रवासी संघाचा अध्यक्ष आहे. गेली 40 वर्ष या क्षेत्रात मी काम करत आहे. आत्तापर्यंत त्याला यश लाभलेलं नव्हतं, पण आम्ही हायकोर्टात केस दाखल केल्यामुळं हायकोर्टाने हुकूम केला, तो आमच्या बाजूने लागला, त्याचा आनंद झालेला आहे. आणि ती कोस आम्ही पुण्याच्या कोर्टात लावलेली आहे. त्याच्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो, सर्वांना धन्यवाद देतो. असंच सहकार्य याच्यापुढे करत राहावं. आम्ही ज्या ज्या मोर्चा का किंवा आंदोलनं करू, नगराध्यक्ष साहेबांनी थोडंसं आम्हाला सहकार्य करावं अशी जाहीर त्यांना विनंती करतो.
मी उमाकांत जगन्नाथ देशपांडे, इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघाचा सचिव आहे.
नमस्कार, मी विजय बाबूराव पंडित, मावळ तालुका रेल्वे प्रवासी संघात खजिनदार या पदावर काम करतोय. तसेच पांचाळ सोनार समाजसेवा संघ मावळ तालुका या पदावर सल्लागार या पदावर मी काम करतो.
पाठीमागे द्या, पाठीमागे, इकडे इकडे.
राजेंद्र शिवाजी काळे, जय संघर्ष चालक मालक संघटनेचा कार्यकर्ता.
मी राजाराम पाटील, मुरलीधर तालमीचा वस्ताद, जय हनुमान रिक्षा संघटना सदस्य.
नमस्कार सर्वांना. मी दिलीप डोळस, तळेगाव शहर रिक्षा संघाचा अध्यक्ष, जागरूक वाचक कट्टा या सामाजिक हेल्थ फाउंडेशन या संस्थेचा उपाध्यक्ष, तळेगाव चाकण महामार्ग कृती समितीचा उपाध्यक्ष आणि तमाम तळेगावकर नागरिकांचा एक कॉमन मॅन यांच्या वतीने मी स्वतः इथं आलेलो आहे. या संदर्भात ही मीटिंग बोलवली, ज्या ज्या विषयात ते येतील जातील, यात महत्त्वाचं योगदान राहील माननीय वस्ताद संतोषदादा भेगडे पाटील यांचं. गेली 5-6 संतोष दाभाडे पाटील वस्ताद यांचं राहील, कारण गेली 5 वर्षात 4-5 वर्षापासून सगळं प्रशासकाच्या हातात राज्य होतं, त्याच्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी कुठलाही व्यासपीठ नव्हतं. आमच्या व्यासपीठातून आम्ही काही प्रसंगी काही आवाज उठवला आणि आता आम्हाला त्याची गरज पडणार नाही असं वाटतंय, कारण आता वस्ताद पाटील आल्यामुळं, नगराध्यक्ष झाल्यामुळं मी त्यांचे पहिले तर जाहीर अभिनंदन आणि आभार मानतो. संघटनेच्या वतीनं त्यांना पुष्पगुच्छ आणि सर्वांना लाडवाचं वाटप करतो. आम्हाला एवढा आनंद झालेला आहे की पहिल्यांदाच पाटील या पदावरती बसलेत आणि या शहराची धुरा आता ते समर्थपणे पेलतील. अध्यक्ष दीपक टोनगे हे माननीय नगराध्यक्षांचा प्रथम पुष्पगुच्छ देऊन आणि शाल घालून त्यांचा सन्मान करतील. नंतर फार गडबड होणार आहे, आम्हाला वेळ मिळेलच असं नाही आहे.
नमस्कार, हनुमान रिक्षा संघटनेचा प्रशांत शिंदे.
सर्वांना सप्रेम नमस्कार. मी सीताराम भीमाजी भोसले, इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघ तळेगाव स्टेशन नगर या संघाचा मी अध्यक्ष आहे.
नमस्कार, मी अशोक बबनराव बकरे, कलापेणी संस्थेचा उपाध्यक्ष.
नमस्कार, मी विनायक भालेराव, कलापी संस्थेचा सह सेक्रेटरी आणि वनश्रीनगर रहिवासी संघाचा अध्यक्ष.
नमस्कार, जय संघर्ष टेम्पो चालक मालक संघटना अध्यक्ष गोरख शेठ उपाध्यक्ष आणि मी खजिनदार सोपान कोळेकर. या कार्यक्रमानिमित्त आम्हाला सर्वांनी आगमन दिल्याबद्दल मी प्रथमतः त्यांचं स्वागत करतो आणि दोन शब्द इथेच थांबतो.
परिचय करून दे प्रीतम.
हर्षल गुजर, तळेगावातच राहतो, आता गणेश मोफत वाचनालयाचे उपाध्यक्ष म्हणून जबाबदारी.
प्रीतम अंकुश भेगडे, गणेश मोफत वाचनालयात चिटणीस म्हणून काम पाहतोय.
योगेश्वर माडगुळकर, वरिष्ठ उपसंपादक, लोकमत.